नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रेरणा जिजाऊंची वसा सावित्रीचा हा अतिशय सुंदर marathi nibandh. प्रेरणा जिजाऊंची वसा सावित्रीचा. धन्य ती स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता, जिजाऊ राजमाता, जिने घडविला स्वराज्याचा विधाता, स्वराज्याचा विधाता. जिजाऊ ह्या महान राजमाता होत्या. त्यांनी स्वराज्य निर्मितीची आस उराशी बाळगली होती. जिजाऊंनी अतिशय प्रतिकूल परिस्थिती असतानाही शिवरायांच्या मनात स्वराज्य स्थापनेचे बीज रुजवले. शिवरायांनी मावळ्यांच्या मदतीने स्वराज्य स्थापना केली. जिजाऊंनी आपल्या संस्कारांनी शूर शिवबास घडविले. शिवरायांच्या कार्यात त्यांनी मोलाची साथ दिली. जिजाऊंनी आपल्या कुशल बुद्धिमत्तेने शिवरायांना वेळोवेळी मार्गदर्शन केले. जिजाऊप्रमाणेच महान कार्य सावित्रीबाईंनी देखील केले आहे. जिच्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी, ती ज्ञानज्योती, ती क्रांतीज्योती, सावित्रीबाई खरी, सावित्रीबाई खरी. सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या शिक्षणासाठी तसेच समाजसुधारणेसाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले. त्यांनी समाजाचा विरोध पत्करून ज्योतिरावांच्या सहकार्याने मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाई ह्या स्वतः त्या शाळेत ज्ञानदानाचे कार्य करीत होत्या. सावित्रीबाई ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका ठरल्या. त्यांनी अनाथ विधवा महिलांसाठी आश्रम उभारले. थोर जिजाऊंचे व सावित्रीबाईंचे कार्य शब्दात मांडता येणार नाही इतके महान आहे. आजच्या समाजाने त्यांच्याकडून हाच धडा घ्यायचा आहे. प्रेरणा जिजाऊंची वसा सावित्रीचा, वसा सावित्रीचा. आजच्या आधुनिक काळात प्रत्येक विद्यार्थ्याने जिजाऊंपासून प्रेरणा घेतली पाहिजे. शिक्षण घेत असताना सर्वांशी मिळून मिसळून कसे वागावे, थोर संतांची महात्म्यांची चरित्र वाचून त्यापासून आदर्श कसा घ्यावा हे जिजाऊंचे चरित्र वाचल्यावर लक्षात येते. भारताचा भावी सुजाण नागरिक म्हणून घडताना जिजाऊंना शिवरायांना दिलेल्या संस्काराच्या शिदोरीचा प्रत्येकाला आजही उपयोग होतो. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो हे लक्षात घेऊन आपण समाजासाठी झटले पाहिजे. फक्त स्वतःपुरता विचार न करता संपूर्ण समाजाचा नेहमी विचार केला पाहिजे.
हे आपल्याला सावित्रीबाईंकडून शिकायला मिळते. आयुष्यात येणाऱ्या अडचणींचा सामना करून आपले ध्येय गाठावे. आपण या जगात उद्या नसलो तरीही कीर्तिरूपाने सदैव कसे मागे उरावे हे सावित्रीबाईंकडून शिकायला मिळते. आज आपल्याला आपला भारत देश जर प्रगतीपथावर न्यायचा असेल तर सावित्रीच्या कार्याचा वसा घेऊन पुढे वाटचाल करावी लागेल. जिजाऊंच्या कार्यातून प्रेरणा घेऊन देशाच्या विकासाचा विचार करावा लागेल. प्रेरणा जिजाऊंची वसा सावित्रीचा, प्रेरणा जिजाऊंची वसा सावित्रीचा. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोरील नोटिफिकेशन बेल हिट करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.